पनू दादा, प्लीज. पनू दादा.
जाय बाळा, 5 मिनिट उभं जाय रे पनू. आणि रोहन दादा.
अरे
थांब रे पण प्रयास प्रयास. हां, अय रोहन, पनू बरोबर उभा राह त्याच्या पायावर.
त्यांना पैसे देतो दूध ना जरासा. मग काय काय साठ
थांब रे पनू, दाब्याचं असेल तर सारखे पाय दाबताचे, नाही तर राहू दे, तिकडे जाऊ दे. पण त्रास काऊन देतो विनाकारण त्याले?
आम्ही आम्ही आणलं ना बंदूक.
राहू देणार पण दाबतो.
नाही रे, त्याचं पाय दुखते.
अरे उठ रे बा आता ती कुठे
हो ना मग.
अरे
फोडून आणतो म्हणले.
अम्मा, बंदूक पाहू.
काय बा?
बंदूक.
ओ बंदुका कोणाकडे?
बंदूक पण ते नको घेऊन, नको घेऊ नको.
दाखवतोच आहे कसं आहे.
खाली येत ना, खालच्या रूम मध्ये येत ना.
अरे यार, टोपी उनी किती वाजले?
हाय शिवाजी काळे, हाय हाय शिवाजी भाऊ, बोला. भरतीन जेवण आ मम्मी.
मम्मी, किती वाजले?
आता काय माहित किती वाजले, मला माहित नाही. थांब पाहू दे. बापरे बाप, 9:45. नमस्कार नमस्कार नंदू भाऊ, हाय नमस्कार भाऊ. बोला नमस्कार. झालं जेवण? हम्म? सांगा लवकर, जेवण झालं की नाही? सगळ्यांनी कमेंट करून सांगा. सारखं का जेवण झालं का? हो, आत्ता सध्या जेवण झालं. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? हो हो का? माझं पण आता जेवण झालं. आत्ताच जेवण केलं मी आणि लागीन गोई लोकायले आ.
करा पटकन, लाईक करा पटकन.
ते पारा येणार नाही, पारा येणार रे ते.
दे ते.
काय देऊ? अरे नाही रे, ते इतके उद्या ठेवला लागला.
चला या पटापट लाईव्ह.
उद्या डबल चालेल का?
लाईक केले, thank you thank you,
अबे एक बी नाही.
नाही ना रे, एकच नाही तो त्याच्यातलं.
धन्यवाद भाऊ, पार्टी आभारी आहे लाईक
ये
अबे एक
केल्याबद्दल.
तुला सांगतो मी कुठे ठेवलं तर.
दे.
काय रे बा?
पहिले पायावर उभा राहून सांगतो.
चला सर्वांनी पटापट लाईव्हमध्ये या, लाईव्हला जुडा, लवकर लवकर लाईव्हमध्ये जुडा आणि लाईक कमेंट करा, बोलत राहा लाईव्हमध्ये.
आणि इकडे तसं नाही करायला लागत रे तुला.
अरे त्यातले शर्य होते, ते शर्य पडतील. लय मोठे शर्य होते ना दोन्ही बंदुकाचे रे.
दोन पाकिटं भेटले ना.
मग कुठे आपल्या ॲटो तर
हा.
एक फोडलं, एक फोडलं आणि एक नाही.
दिसले होते मले. एक तसंच आहे, ठेवून फोडू नको, फोडू नको, पण राहू दे, कामात येतात ते.
तू पायावर उभा राहा पहिले, नंतर सांगतो मी तुला. पायावर उभा राहा पहिले.
चला करत राहा कमेंट सगळ्यांनी पटापट.
अरे ती तपी नाही ना रे बा. ती खाली.
आलो.
काय वय रे?
टोंका टोंका टोंका.
कुठे?
खाली.
इकडे त्याच्याही खाली.
काय भाजी होती? भाजीला केली आलू. आज चटकन पटकन आलूची चटणी केली संध्याकाळी.
हा, तिथे खाली खाली तिथे खाली खाली करू.
कणिक मळवेपर्यंत आलू शिजवले आणि
सांग कुठं आहे?
ये पुढे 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 बघ.
आलूची चटणी केली. तुम्ही सांगा, तुम्ही काय जेवले?
सांग कुठं आहे तो? सांग.
नाहीतच
हा.
ऑटो बस त्या सहा सात आहेत म्हणजे पुरं लोडून त्याच्या पुरं आहे काय कारतूस पूर्ण लोडून जाते.
ते पप्पा काय करू राहिले रे? अरे
हम्म?
पुरं लोडून जाते जवळ.
अय पण रोहन, ते पप्पा काय करून राहिले?
अरे थांब, मला गोळ्या आणू दे.
चार्जर पाहायला गेले का?
दुकानावर गेले असते.
बाहेर गेले का दुकानात?
हे तुला गोळ्या आहे का?
दरवाजा उघडा ठेवू नको. चाहे रात हो, हम दोनों का साथ हो. खंडोबाचा हो का? खंडोबाचा भंडारा होता का? आम्हाला तर बोलावलं नाही बुवा तुम्ही भंडाऱ्यात. मग सांगा बरं शिवाजी दादा, खंडोबाचा भंडारा कोण्या गावाला केला सांगा बरं? तुमच्याच गावात केला का दुसरीकडे होता?
अरे बंधू, अरे मिनिट तर दे.
जिस तरह मैं दुआओं में तुम्हें मांगा है. देखने वाले ने क्या क्या नहीं देखा होगा, मेरा दावा है कि मुझसा देखा होगा. चला या सगळ्यांनी पटापट लाईव्हमध्ये लवकर लवकर. आमच्या गावात होता हो का? तुमच्या गावामध्ये होता का खंडोबाचा भंडारा? नाही बा, आम्ही आज सकाळी काय नाही हो, थोडासा नाश्ता केला इवढसा इवलचा किलचा. आणि
मी मला आणि तू दोन हे
अरे यार
2 मिनिट.
रोहन आणि पनू, तुमचं खेळणं झालं नाही का आता? पण किती वाजले?
हाव.
रोहन, रोहन, मी आणखी सांगणार नाही हा.
या बोलून सांग ना मग.
रोहन, मी सांगणार नाही तुले पण नाही आणि त्याले पण नाही हा.
देऊ राहिलो, थांबा.
सकाळपासून आम्ही गेलो होतो व्हिडिओ शूट करण्यासाठी. बापरे बाप, एवढा उशीर झाला ना. तर आता उशीर आला एकदम, संध्याकाळी 7:30-8 वाजले होते घरी यायला. घरी आल्यावर मग एवढं डोकं दुखू राहिलं ना की मी काय करू. मी तिकडं व्हिडिओ शूट करता करताच रस्त्यानं मेडिकलमधून गोळ्या घेतल्या, डोक्याच्या गोळ्या गिळ्या घेतल्या आणि तरी व्हिडिओ शूट चालूच होता आमचा. तर खूप उशीर झाला. इस्टची आयडी आहे.
इन्स्टाची ID सांग. इन्स्टाची ID आहे माझी. काय तुले कमेंट वाचायला कंटाळा येते का? हो मग काय तर. सेनगाव तालुका संपर्क प्रमुख. बरं बरं बोला. तुले कमेंट वाचायला कंटाळा येते का? हो मग आता तुम्ही कमेंट करतच ना तर वाचू काय? कंटाळा तर येणारच ना मग. सांगा बरं, तुम्हाला कमेंट करायला कंटाळा येते का सांगा बरं पहिले. आई व. चला करत राहा कमेंट लवकर लवकर.
पप्पा एक मिनिट इकडे आहो.
कमेंटा करत राहा लवकर लवकर. मला कमेंट वाचायला कंटाळा येते मग. तुमचं जेवण झालं का? हो आमचं जेवण झालं. तुम्ही सांगा तुमचं जेवण झालं का? ID सांगा. ID Roshni Harish Ingale 358. Roshni Harish Ingale 358 हे माझी इन्स्टा ID आहे.
खेळायला पाहिजे.
अप्रायचे पप्पा, म्हणजे तुम्ही ती पूर्ण चार्जिंग होईपर्यंत खालीच बसून राहिले का?
हो.
इकडे वर येत ना का मग?
झालं ना आता, 4% राहिले ना.
4%च राहिली का? पुरी कंप्लीट झाली का मग?
हो.
हो का? तेवढं चार्जर घेऊन या पटकन आणि तो दरवाजा लावा बरं. बरं चला पटापट कमेंट करा. शेवटचे 2-3 मिनटं थांबते मी, नाही तर मग बाय, चालली मी आता.
त्या बायांना आणायला गेलते का 6 वाजता?
फोन करू करू हैराण असतील ते.
नाही, फोन आलता त्याचा.
काय म्हणा?
कधी आलता फोन तुम्हाला?
दुपारीच.
काय म्हणा?
त्याला काल म्हणजे सकाळीच सांगितलं ना मी की बा मला आज येणं होणार नाही, यायला संध्याकाळी.
रविवारले.
हा, म्हणजे शूटिंग म्हणजे त्याला सांगितलं की गुढी बनवायला चाललो मी बाहेर गावाला.
हं.
मग ठीक आहे बा, तरी पण मी आता बा एक फोन कर मी जर लवकर आलो घरी.
हं, हं. मग?
आलता फोन त्याचा.
हो का? मला पिक्चर बनवायचं आहे, हिरोईन होतं.
आजचा हो, आजचा रविवार.
म्हणत आहे ना? हो का?
काय ना?
सांगा. उद्या नेणं आणणं करा लागेल मग, आहे की नाही? उद्या न्यावं लागेल, आणावं लागेल. पाहा ते 4% झालं असेल तर ते हे करून घ्या आणि दरवाजा लावून घ्या तेवढा. ते लेकरं वर घेऊन या दोघं भाऊ. मी आलो ताई. आनंद दादा आले का? अरे वा. सांग ना. का सांग ना, काय सांगायला लागते? मले पिक्चर बनवायचं, हिरोईन होतं ना का? हो हो दादा, बजेट कितीचा आहे सांगा. पिक्चर बनवायचा आहे म्हणजे हे लीड रोल आहे का माझ्यासाठी? लीड रोल असेल तर येतो बुवा. आणि बजेट कितीचा आहे सांगा बरं पिक्चरचा तुमचा, म्हणजे समजते मग पिक्चरात यायला पुरते की नाही पुरत. बजेट कितीचा आहे तुमचा? क्रांतिकारी जय भीम, जय भीम आनंद दादा, जय भीम, जय भीम भाऊ. बोला, झालं जेवण? 1 करोड, 1 करोडचा पिक्चर. कास्टिंग हे ते असं तसं. लय कमी बजेटचा आहे हो, लय कमी बजेटचा पिक्चर आहे. विचार करतो आणि सांगतो नक्कीच तुम्हाला. विचार करतो, नक्कीच तुम्हाला सांगतो. काऊन भाऊ, स्टोरी स्टोरी बरोबर नाही आहे वाटते. तुम्हाला किती पाहिजे? असं असं तुम्हाला किती पाहिजे असं? फी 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 माझी मानधन का? फी किती पाहिजे, मानधन का? पिक्चर असे लाईव्हमध्येच काढून राहिले का सांगा? लाईव्हमध्येच ऑडिशन घेऊन राहिले आणि लाईव्हमध्येच चालू आहे का सगळं? रोशनी ताई, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. दिगंबर दादा, रामकृष्ण हरी माऊली. बोला, झालं जेवण? लाईक डन. सर्वांनी लाईक करा. परत सांगितले नाही म्हणून सांगायचं नाही. हां, परत सांगितले नाही सांगायचं नाही असं. जेवण झाले? हो, आत्ताच जेवण झालं. तुम्ही सांगा, तुमचं झालं की नाही जेवण? हम्म?
तुम्ही सांगा, जेवण झालं का? माझ्या डोक्यात काय म्हणता, ओरिजिनल चित्रपट बनवा अपने दम पर. ओरिजिनल चित्रपट बनव अपने दम पर, असं का? बरं बरं, स्वतःच्या दमावर बनवून राहिले का? ओरिजिनल चित्रपट बनव अपने दम पर. बरं बरं. सिंड्रेला बटरफ्लायच्या, सिंड्रेला काय? सिंड्रेला बटरफ्लायच्या घोळक्यात सापडली आहे का काय? म्हणजे दिगंबर दादा, काय समजलं नाही, काय म्हणणं आहे तुमचं? दिगंबर दादा, समजलंच नाही तुमचं म्हणणं काय झालं काय नाही तर. तुम्हाला मेन हिरोईनचा रोल देऊन. हो का? बरं बरं बरं, दिलाय का मेन हिरोईनचा रोल लगे? बरं, नो ऑडिशन ना काही ना काही. ओके, बरं, मेन हिरोईनचा रोल दिला. Thank you, धन्यवाद भाऊ, पार्टी आभारी आहे अशीच. Okay okay. Digambar Dhole भाऊ, आपले गाव कोणते आहे? दिगंबर ढोले भाऊ, सांगा गाव कोणतं आहे? नक्कीच नक्कीच येणार मी तुमच्या सिनेमामध्ये. हां संदीप दादा, नक्कीच येणार. हा. दिगंबर ढोले भाऊ, गाव कोणतं आहे? दिगंबर ढोले भाऊ, ताईला कानमंत्र द्या.
नाही लागलं, चला.
दिगंबर ढोले भाऊ, ताईला कानमंत्र द्या. कायच्या बद्दल सांगा बरं. हम्म? Bye bye bye. बरं, बाय बाय. संदीप दादा, काय झालं? तुमच्या पाठीमागे बघा एकदा, समजेल. हा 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 हा, बटरफ्लायच्या घोळक्यात सापडली मी. हो, बरोबर आहे, बरोबर आहे. बाय बाय तुमच्यावर. ओ my व, जेवण झालं का? हो माय व, आता जेवण झालं व माय. गणेश दादा, तुम्ही सांगा हो माय बाई, तुमचं जेवण झालं की नाही? यमलोक काय बाजीराव दादा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी बाप्पा, तुम्हाला पण रामकृष्ण. लाईक केलं हो माय. बरं बरं हो माय बाई, धन्यवाद हो. अरे बापा, हो.
शांत
दरवाजा लावा तो.
आता पा.
लागीन रे.
चालत राहतो.
थांब, माझ्या डोळ्यात उडवशी ना?
डोळे बंद कर.
27 झाला का?
डोळ्यात उडीन मला धरून आपटणार तुले मग मी.
27 झाला का?
जाऊ का हो माय मी पडून? काऊन हो माय?
होतो रात्री.
गणेश दादा काऊन?
नेट ऑन आहे बाप्पा तुमच्या याचा.
लाईक केलं हो माय, thank you.
net on आहे म्हणून एवढा हॅंग वाजून राहिला.
पण जाऊ का हो माय पडून? काऊन हो बाप्पा, काऊन पडून जाता?
नेट बंद करावं लागत, ओपन करा, नेट बंद करा.
रोशनी ताई, तुम्हाला रोज 5 बदाम खायला पाहिजे, हाच कानमंत्र.
मग आता लाईट लावा लागते ना, चार्जिंग बरोबर लागते.
बरं, मला तसंच वाटू राहिलं, नक्कीच खायलेच पाहिजे, मला असंच वाटू राहिलं.
द्या ना मामा.
चार्जिंग किती पैसे किती लावा लागते?
रामदादा, दिगंबर दादा, ओ दिगंबर दादा, डोक्यात माझं
खाली खाली लावा लागते.
खाली लागते ना, वरती लागते.
लय डोकं दुखून राहिलं, लय म्हणजे लय एवढं डोकं दुखून राहिलं, डोकं दुखून राहिलं, डोक्यात चमक निघून राहिली, लय त्रास होत आहे मला.
वर लावून.
लागते.
मी माहिती आहे का रात्री
नक्की अ थांबा ना, ते लाईट.
तुम्हाला खरं सांगतो, खोटं नाही सांगत. नाटकाची तालीम पण चालू आहे, घरातले कामं पण आहेत, त्यात यूट्यूबची व्हिडिओ बनवणं, ते एडिट करणं, दरवाजा लावावं, ते यूट्यूबची व्हिडिओ बनवणं, एडिट करणं, ते तालीमचं पण पाहणं, ते पाठांतर करणं, हे घरचं पण सगळे कामं करणं.
आपल्या
आणि माहिती आहे का त्यात आमची व्हिडिओ आज शूट करायचा होता, तर ते पण स्टोरी लिहायची होती बाकी. तर रात्री मी स्टोरी 1:30 1:45 वाजले होते, तरी पण 1:30 वाजेपर्यंत असं म्हणा मी ते स्टोरी रात्रीचे 1:30 वाजेपर्यंत स्टोरी लिहिली, पण लिहिल्याशिवाय झोपली नाही आणि सकाळी लवकर उठली.
आता
आता माझ्या डोळ्यामध्ये चमक निघून राहिले, डोळ्यामध्ये चमका निघून राहिले, दुखून राहिले, ठणकून राहिले डोळं आणि डोकं असं पुरं दुखून राहिलं. हा भातचं नाव काय आहे? या हा भातचं नाव पनू. पनू. मन उदास हो तो एक काम किया करो, बजरंग बली का नाम हर पल लिया करो. हो, जय जय बजरंग बली, बरोबर आहे. पण माझं डोकं लय दुखत आहे.
अरे
बजरंग बलीला नाव घेतलं तरी मला सहनशक्तीच्या वर झाला आता.
हॉटस्पॉट लाव ना.
पण वाटलं सकाळपासून आपण यूट्यूबवर ॲक्टिव्ह नव्हतो, काहीच नाही वाटलं.
हॉटस्पॉट लावून ना.
आज सकाळपासून स्टोरी शूट चालू होती. सकाळी 8, 9, 9-10 वाजतापासून घरची कामं केली मी पटपट, स्वयंपाक गिंपाक केला, जेवणं केले, यांचं आवर सावर केलं सगळं.
पप्पाचं नेट केबल बनवणार आहे. थांब तर
थांबरे, आवाज कमी करे. अय दरवाजा लाव रे बा, थंडी कमी तरी वाटेल.
बंद करा.
आवर सावर सगळे कामं केले आणि व्हिडिओ शूट करायला गेलो. आरामात आरामात व्हिडिओ शूट करायला गेलो तर यायला 7:30 8 वाजले. घरी आल्यावर परत स्वयंपाक गिंपाक केला, व्हिडिओ शूट केली. आता डोक्यात चमका निघाला, म्हणजे असं बसणं का आराम करणं का काहीच नाही. रात्री पण असं म्हणा 2 वाजता झोपली, सकाळी लवकर उठली, सकाळपासून संध्याकाळपर्यंत शूटिंग चालली. घरी आल्यावर कामं केले. आता तुमच्याबरोबर जेवण केलं आणि फक्त लाईव्हमध्ये जेवल्याबरोबर बसली अशी. आता डोक्यामध्ये म्हणजे एवढं हुराला त्रास, तर मी जास्त काही बोलत नाही. YouTube family bye.
hotspot नाही चालू तुमचं.
माझं डोकं दाबता का हो? ऐ, ते
काही नाही मग.
वाटायला रोशना
दोन दोन गोळ्या घेतल्या पण काहीच मला आराम नाही पडू राहिला. काहीच नाही, कवडीचाही आराम नाही पडू राहिला, लय त्रास होऊ राहिला.
नाही काही.
बाय यूट्यूब फॅमिली, उद्या भेटणार मी तुमच्याबरोबर लाईव्हमध्ये बोलणार.
त्याच्यानं उगलवरती वाटलं तर काहीच नको नाही करत.
सॉरी हा.